विद्यार्थी मित्र, मी गुणवंत गायकवाड सर, समर्थ अकॅडमी वडूज satara. मित्र, नुकताच आता पुणे आरोचा आर्मी अग्निवीरचा फायनल निकाल जाहीर झाला आणि या निकालामध्ये आपल्या समर्थ करिअर अकॅडमीचे जवळपास सात विद्यार्थी हे सिलेक्ट झालेले आहेत आणि यातीलच असे दोन विद्यार्थी आज या ठिकाणी अकॅडमीला भेट देण्यासाठी आलेले आहेत. या दोघांची सर्वप्रथम मी ओळख करून देतो. माझ्या शेजारी बसलेला पंकज गवळी आणि त्याच्या पलीकडे बसलेला सुहास शिंदे, या दोघांचंही नुकतंच इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे. आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांचा हा प्रवास कसा होता. अगदी थोडक्यात माहिती सांगायची.
माझं नाव पंकज महादेव गवळी. मी तालुका मंगळवेढा, राहणार भाळवणी या गावचा आहे. मी गेल्या सहा महिन्याखाली मी अकॅडमीमध्ये आलो होतो आणि जेवण खाणं पिणं खूप चांगलं आहे आणि माझं अग्निवीर इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे टेक्निकल.
तुमचे ग्राउंड आणि लेक्चर विषयी, लायब्ररी विषयी काय सांगचाल?
एक नंबर आहे. टेक लायब्ररी पण खूप चांगली आहे, खूप चांगलं.
पलीकडे सुहास, तू काय सांगशील थोडक्यात?
माझं नाव सुहास संभाजी शिंदे आहे. मी पण पंकजसोबत आलो एक सहा महिने झाले. सराव ते व्यवस्थित होतो, काय अडचण नाही. आणि जेवण खाणं राहायची सोय व्यवस्थित आहे. तर बाकी काय सगळं सगळं व्यवस्थितच आहे.
ठीक आहे, अगदी थोडक्यात जमेल असं शब्दात त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलेलं आहे. दोघांचंही पुन्हा एकदा अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी आपल्या समर्थ परिवारातर्फे तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. या ठिकाणी सुहास शिंदे आणि पंकज गवळी यांचं इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झालं आणि त्यांच्या पालकांकडूनच आपण जाणून घेऊया की त्यांचा इथला अकॅडमीतील अनुभव कसा होता.
मी पंकज गवळी यांचा मामा आहे. तर ज्यावेळेसला सुरुवातीला पंकज गवळी इथे अकॅडमीमध्ये आला त्यावेळेस मलाही माहिती नव्हतं की हा इकडे गेलाय म्हणून. हा याच्या मित्रांनी सांगितलं की इथं अकॅडमी चांगली आहे, की बाबा इथं छान शिकवतात, सगळं ट्रेनिंग छान घेतात, म्हणून मग तो स्वतःच्या मनाने किंवा स्वतःच्या हिमतीवरती तो इथे आला. इथे आल्यानंतर आठ दिवसानंतर मला कळलं की हा अकॅडमीला इथे गेलेला आहे. आणि इथं आल्यानंतर मला परत मी ज्यावेळेसला इथं व्हिजिट दिली येऊन की अकॅडमी कशी आहे बघण्यासाठी, त्यावेळेसला एवढं छान वाटलं की सरांनी सगळं सांगितलं किंवा आम्ही प्रत्यक्षात बघितलं की मुलांची ट्रेनिंग कशी घेतली जाते. अतिशय इथं एकदम हार्डमध्येच ट्रेनिंग घेतली जाते की जेणेकरून इथे घेतलेल्या ट्रेनिंगमुळे मुलं ज्यावेळेसला प्रत्यक्षात ग्राउंडमध्ये उतरतात त्यावेळेसला जास्तीत जास्त मार्काने पास होतात आणि जास्तीत जास्त मुलं त्यांची सिलेक्शन होतात. आणि यांच्याकडे हे एक छान होतं की यांच्याकडे यांच्या अकॅडमीमध्ये मुलांना मुलांना मोबाईल अलाउड दिला जात नाही किंवा इतर कुठेही बाहेर सोडलं जात नाही.
रोज त्यांच्या आठवड्यातून दोन तीन वेळा टेस्ट घेतल्या जातात, जेणेकरून आपली गुणवत्ता कुठवर आहे हे मुलांना कळतं आणि ते ज्यावेळेसला प्रत्यक्षात परीक्षेमध्ये उतरतात तेव्हा त्यांना अशी भीती वाटत नाही की बाबा आपण मार्क किती पडतील, आपण पास होईल का नाही, ह्याची कॉन्फिडन्स राहतो. आणि सर प्रत्येक वेळेसला असं की बाहेर बऱ्याच अकॅडमीमध्ये घेऊन जातात स्पर्धेसाठी, त्यावेळेसला तिथून आणलेल्या प्रत्येक ट्रॉफी आम्ही बघितले की सर्व ट्रॉफीमध्ये प्रथम क्रमांक मिळवले विद्यार्थी आहेत किंवा तुमची अकॅडमी आहे, ह्या अकॅडमीमध्ये जेवणाची सोय छान आहे किंवा मुलांना मुलींना सोय चांगली दिली जाते. तसंच लिमिटेड त्यांचे ऍडमिशन असतात, ते ते खूप छान आहे. किंवा की काही जण जास्त ऍडमिशन करतात की जास्त पैसे मिळावे, पण यांचं ध्येय जास्त पैसे मिळवण्याचं नाहीये, तर जास्त विद्यार्थी पास आउट होऊन सर्व्हिसला कसे लागतील ह्याच्याकडे यांचं लक्ष असतं. तर हे खूप छान वाटलं मला सरांचं. ठीक आहे, धन्यवाद.
संभाजी शिंदे, मंगळवेढा भाळवणी. इतर माझा विद्यार्थी हे समर्थ अकॅडमी टाकण्याचं एकमेव कारण म्हणजे माझ्या गावातीलच बिरदेव शिंदे आणि तेजस खरबडे हे गेल्या वर्षी ते पोलीस भरतीमध्ये आले होते. तिथं अकॅडमीमध्ये पोलीस भरती झाले. ते झाल्यानंतर आम्हाला त्यांनी सांगितलं, बाबा समर्थ अकॅडमी एक एक नंबर आहे, तिथला अभ्यास हा चांगला होऊ शकतोय, तुम्ही तिथं तुमची मुलं टाका. मग आम्ही मागच्या सहा सात महिन्यापूर्वी इथं घेऊन आलो विद्यार्थी आमचे सुहास शिंदे आणि पंकज गवळी, हे दोन्ही विद्यार्थी आम्ही इथं घेऊन आलो. ज्या पद्धतीने आम्हाला बिरुदेव आणि तेजसने सांगितलं बाबा इथंच खरंच अकॅडमी एक नंबर आहे, त्याबद्दल आम्हाला इथं अनुभव मिळालं. कारण इथं काय केलं जातं, ठराविक विद्यार्थी घेतले जातात. कारण ठराविक विद्यार्थी असल्यामुळे इथं त्यांच्यावर लक्ष केंद्रित करण्याचं साधन चांगलं होतं, त्यामुळे त्यांच्यावर लक्ष देता येतं, अभ्यास पूर्ण घेता येतोय. आणि इथं विशेष म्हणजे एक जाणवलं, मुलांना इथं मोबाईल वापरण्यास बंदी आहे, त्यामुळे मुलांचं लक्ष जे मोबाईलकडे जातंय ते मोबाईलकडे लक्ष त्या मुलांचं जात नाही. आणि शिवाय इथं लेक्चर वेळेवर होतात, जेवणाखाण्याची सोय व्यवस्थित आहे. आणि विशेष म्हणजे त्यांची जी लेखी परीक्षा असते ते दररोजच्या दररोज घेतली जाते, त्यामुळे मुलांची दररोज मार्क किती वाढतात हे त्यांना कळलं जातं, त्यामुळे त्यांच्यावर लक्ष चांगलं केंद्रित केलं जातं. त्यामुळे आमचे दोन्ही विद्यार्थी एक नंबर इथं राहिले, त्यांना इथं अनुभव चांगला मिळाला. सरांनी जर लक्ष जर चांगलं दिलं त्यामुळे आमचे दोन्ही मुलं इंडियन आर्मीमध्ये सिलेक्शन झाले. त्यामुळे आम्ही समर्थ अकॅडमीचे अभिनंदन करतो.